आठ ऑगस्ट सोळाशे सदुसष्टच्या लेआउटमधील खुल्या भूखंडावर राहत असलेल्या चिंतामणी नगर झोपडपट्टीतील रहिवाशींना मालकी हक्काचे उतारे मिळावेत, विक्री केलेल्या भूखंडाचे खरेदी दस्त रद्द करावा, या संबंधितावर कायदेशीर कारवाई व्हावी. सोळाशे एकसष्टमध्ये राजे चिंतामणराव पटवर्धन यांच्याकडून तत्कालीन नगरपालिकेने सर्वे क्रमांक दोन हजार दोनशे एकमधील आठ एकर अठरा गुंठे जागा विकत घेतलेली आहे. मोजमाप करून ती जागा ताब्यात द्यावी. सर्वे क्रमांक दोनशे एकची मूळ फाईल नगररचना विभागात सापडत नाही. या संदर्भात पोलिसात गुन्हा दाखल करावा आदी मागण्यांसाठी सांगली जिल्हा झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजित काटे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेसमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने झोपडपट्टीधारक उपस्थित होते.
विस्तारित भागामध्ये झोपडपट्टी ज्या ठिकाणी वास्तव्यास आहे त्यातील बावीस गुंठे जागा झोपडपट्टीवासियांची राजे विजयसिंह पटवर्धन यांनी विकलेली आहे. त्या जागेचा आम्ही लेआउट बघितला तर एकोणीसशे सदुसष्टला टाउन प्लॅनिंग ऑफ कोल्हापूर यांच्या लेआउटमध्ये जो ओपन स्पेस आहे, हा ओपन स्पेस असताना त्या ठिकाणी राजेसाहेबांनी विकला कसा आणि महापालिकेनंच त्या ठिकाणी वास्तव्य असताना, झोपडपट्टीधारकांचं त्या ठिकाणी वास्तव्य असताना ही झोपडपट्टी विकून झोपडपट्टीधारकांना त्या ठिकाणी वाऱ्यावर सोडलेलं आहे. आणि म्हणूनच ह्या झोपडपट्टीधारकांना त्या झोपडपट्टीच्या ठिकाणी जे त्यांचं वास्तव्य आहे त्यांना शासन निर्णय दोन हजार दोन प्रमाणे आहे त्या ठिकाणी मालकी हक्काचे उतारे मिळावेत, यासाठी आम्ही झोपडपट्टीवासियांच्या वतीनं हे आंदोलन मनपा प्रशासनाच्या विरोधात आज पुकारलेलं आहे. ठिकाणी जोपर्यंत झोपडपट्टीधारकांना एकोणीसशे चौसष्टच्या लेआउटप्रमाणे त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी पुनर्वसन त्यांचं होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आंदोलन चालूच ठेवू, एवढी ग्वाही या ठिकाणी तुम्हाला देतो.
पुनर्वसन समितीच्या वतीने आमचा एक ब्रीदवाक्य आहे की एक लढा झोपडपट्टीसाठी. असे सांगली शहरातील संपूर्ण झोपडपट्टी आम्हाला झोपडमुक्त करायची आहे. त्यासाठी असे बरेच ठिकाणी घोटाळे चालू आहेत. हा सर्व घोटाळा आम्ही उघडीस आणून त्याचा ना पाठपुरावा पाठपुरावा करून झोपडपट्ट्यासाठी आम्ही कायमस्वरूपी त्यांच्या सातबाराला नाव लागावं यासाठी आम्ही आंदोलन करीत आहे.
झोपडपट्टी पुनर्वसन समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने चिंतामणनगर झोपडपट्टी वासियांसाठी या ठिकाणी आंदोलन चालू आहे.
आज जी झोपडपट्टी ज्या ठिकाणी आहे ते मुळात महापालिकेचा ओपन पीस आहे, ती त्या ठिकाणी पटवर्धन राजेंच्याकडून महापालिकेने विकत घेतलेली आहे. याची जुनी कागदपत्र आणि जी कशी बोगस पद्धतीने एका बिल्डरनं ती जागा कशी विकत घेतलेली आहे त्याचा दस्तावेज, ही सर्व कागदपत्र आज सुजित काटे पुनर्वसन समितीचे अध्यक्ष व त्यांच्या टीमकडे आहे. प्रशासनाला यांनी चार ते पाच वेळा या ठिकाणी ते सर्व निदर्शनास आणून दिलेलं आहे, तरी सुद्धा प्रशासन या ठिकाणी दुर्लक्ष करते. या ठिकाणी दीनदलित लोकांच्या या ठिकाणी झोपड्या त्या ठिकाणी उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी बिल्डरांच्या मार्फत त्या ठिकाणी मोठमोठ्या इमारती आणि मॉल या ठिकाणी उभारण्याचा घाट या ठिकाणी घातलेला आहे. ते बिल्डर कोण आहे, ते बिल्डराचे कुणा संगट लागेबाधे आहेत, तो एका नेत्याच्या पाठबळावर या ठिकाणी महापालिकेत त्या ठिकाणी त्यानं कागदपत्रांची त्या ठिकाणी बोगसगिरी करून मूळ फाईल त्याने या ठिकाणी महापालिकेतनं गायब केलेलं आहे. या सर्व गोष्टीची या ठिकाणी सखोल चौकशी झाली पाहिजे. त्या ठिकाणी जो महापालिकेचा ओपन स्पेस आहे, ज्या कुणी लोकांनी तो विकला आहे त्या सर्वांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. सर्व झोपडपट्टीवासियांच्या त्यांच्या नावावर ते जागा झाल्या पाहिजेत. ही अशा प्रकारची एक मागणी या ठिकाणी सर्व झोपडपट्टीवासियांच्या यांची आहे आणि त्याला आमचा या ठिकाणी पूर्ण पाठिंबा आहे.